नमस्कार बदलापूरकर, बदलापूर न्यूजच्या विशेष फेसबुक लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण बदलापूर पश्चिम येथे आहोत, जिथे एक धक्कादायक आणि एक खूप अ, धक्कादायक बातमी जी आहे ती इथे समोर येत आहे. शाळेमधील शाळेतर्फे जे येत आहे इकडे ड्रॉइंग कॉम्पिटिशनचा आमिष देऊन बोल- बोलवून इथे भलताच प्रकार काहीतरी इथे केलेला आहे. गव्हर्नमेंट सर्टिफिकेट देते दिले जातील आणि गव्हर्नमेंट सगळं मिळेल जाईल असं सांगून
मला म्हणाले का तुम्हाला तुमच्या मुलीचं सिलेक्शन झालं एरियामध्ये, बदलापूर वाईस एरियामध्ये ठेवलेलं आहे आम्ही सिलेक्शन. तर त्या चित्रकला स्पर्धेमध्ये तुमच्या मुलीचा नंबर आलेला आहे सेकंड, तुम्ही येऊन आहे ना तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळणार आहे, तर कॉंग्रॅच्युलेशन असं बोलून ते म्हणतात का ते तुम्हाला भविष्यात आहे ना गव्हर्नमेंटचं तर तुम्हाला सर्टिफिकेट देतो आम्ही, तुम्हाला कामात येईल पुढे भविष्यामध्ये.
हा,
हा, इथे आल्यानंतर आम्हाला रिलायन्सचे लाईफ इन्शुरन्स ते आहे पॉलिसी ती काढण्याचा आहे प्रकार उघडकीस आलाय.
मला एक सांगा, तुम्हाला सांगितलं गव्हर्नमेंट सर्टिफिकेट, इथे आल्यानंतर ते कर्मचारी तुमच्याशी बोलले काय नेमकं?
हा हा नाही, ते बोलले का आमच्याकडे असं काय नाही, आम्ही फक्त आयुष्य आयुष्य प्रमाणित आहे ना ते सर्टिफिकेट फक्त दिलेलं.
पॉलिसीचा नेमकं काय प्रकार झालाय?
पॉलिसी ते म्हणाले का काय पन- पन्नास हजार रुपये तुम्ही वगैरे असे काय ठेवा, त्याच्यानंतर तुमची आम्ही पॉलिसी काढतो असे मग म्हणाले. तर मग आम्ही इथं आल्यावरती आम्हाला समजलं की शुद्ध फसवणूक.
बरोबर, आता तुम्ही कामा काम सोडून
कामावरनं मी पण पूर्ण हाफ डे आलो, आम्हाला मीटिंग वगैरे सगळे होते ते सगळे सोडून मी इथं आलो का बाबा एवढा अर्जन्सी आहे, गव्हर्नमेंटचं जर बोलतात ते मुलीचा एवढा नंबर आहे तर बघायला गेलो तसं काहीच नाही इथं. तर मला पुन्हा फोन आलाय बघा, तोच फोन आहे.
थांबा, आता आपण लाईव्ह ऐकू की ह्यांचं काय म्हणणं आहे ते. हे पकड.
हॅलो, हाँ हाँ क्या बोल रहे हो?
सर, आज का है ना प्रोग्राम जो है ना हमारा रखा था ना, वो कैंसिल हो गया सर। और किसी दिन का प्रोग्राम रहेगा तो बता दे, ठीक है सर।
अच्छा, आता यांचा लाईव्ह मध्ये तुम्ही बघत असाल फोन आलाय आणि कार्यक्रम कॅन्सल झालाय असं
अरे शाळेच्या माध्यमातून जे ह्या पालकांचे संपर्क क्रमांक जे होते ते तिकडे अ, ह्या कंपनीकडे दिले गेले होते आणि त्यांना चित्रकला स्पर्धा मिळाली, तुमच्या मुलांना असं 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 जे आहे प्राइज ते मिळालेलं आहे, तुम्ही इकडे या. त्यामुळे आणि त्यांना सांगण्यात आलं की गव्हर्नमेंटचं हे सर्टिफिकेट आहे, त्याच्यामुळे खरंच पालकांना विश्वास बसला आणि ते त्यांची कामे जी आहेत ती सोडून.
खरं तर यांचा कालपासून खूप कॉल होत होता आणि आज सकाळी खूप कॉल आले आणि की तुमच्या मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे चित्रकलेमध्ये, त्यांना बक्षीस भेटणार आहे आणि असंख्य मुलांमधून फक्त पंचवीस मुलांना सिलेक्ट केलेलं आहे, तर तुम्हीच फक्त यावं, बाकी कोणी यायचं नाहीये. तरी यांचे कंटिन्यू कॉल, आम्ही इथे हॉलमध्ये पोहोचलो तर त्यांचे कॉल, तुम्ही आलात का, तर तिथं थोडासा डाऊट झाला.
तुमचा पण विद्यार्थी होता की तुमच्या?
हो, आमचे विद्यार्थी तिथे. आणि नंतर तिथे आल्यानंतर फर्स्ट तो जो होता तो फॉर्म द्या जरा एक मिनिट, तो फॉर्म द्या मला जरा, एक्सक्यूज मी, फास्ट जरा फास्ट. ह्यांचा जो ऍटिट्यूड आहे ना, का बोलतो माहितीये, ते ना सगळे आलेल्या पॅरेंट्स आहेत ना, पालक, ह्या पालकांना कचरा समजत होते. त्याचं फॉर एक्झाम्पल तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने.
इथे आम्हाला बोलवलं की चित्रकला स्पर्धेतून निवड झाली आहे. आता तुम्ही सांगा, पॅरेंट्स हा शब्द असतो, पालक, क्लायंट कसं काय लिहू शकता? तिथे तुम्ही बघू शकता क्लायंट. सगळ्यात पहिले त्यांची चोरी पकडली गेली. तुम्ही पालकांना चित्रकले स्पर्धेच्या नावाखाली इथं बोलवलं, शाळेतून कॉल आले असं सांगितलं आणि इथं आल्यानंतर तुम्ही त्यांना हे फॉर्म भरायला सांगतायत. फॉर्म भरल्यानंतर ते सांगतात की तुम्ही पॉलिसी घेऊ शकता पन्नास हजाराची, एक लाखाची, पाच लाखाची. बरं, इथं विषय थांबत नाहीये. त्याच्यानंतर गोड बोलून ब्रेन वॉश करून त्यांना ना प्रेस करतात की तुम्ही घ्या, आता भरा, एक दहा मिनिटात तुम्ही पैसे भरा, ऑनलाईन भरा, आम्ही आमचा माणूस पाठवू का तुमच्या घरी? हे त्यांचं डिमांड चालू होतं. जेव्हा ह्यांच्या विरोधात आवाज उचलला, त्यांचा एक स्टाफ आहे तो अण्णा नावाचा, त्याचा जो ऍटिट्यूड होता तिकडे पॅरेंट्स लोकांना दादागिरी. आता त्याचं म्हणणं आहे की तू पोलिसांना बोलो, कोणाही बोलो, मी पण माझी आणि त्यांचे कॉल फीडबॅक फीडबॅक चालू आहेत. तुम्ही त्यांचे स्टाफ बघू शकता की कशा पद्धतीने सगळ्यांना कॉल करतायत.
स्टाफ सगळा घाटकोपरचा आहे.
मुंबईकडचा जो आहे तो हा स्टाफ इथे
पुढे काय?
त्याच्यानंतर मी त्यांना सहज विचारलं की बाबा इथं क्लायंट का लिहिलंय आणि हा फॉर्म का भरून घेतात आमच्याशी? ते बोलतात तुम्हाला ना सर दीड ते दोन तास जाणार आहे तुम्हाला इथं नंतर हा. आणि बरं, यांचे दोन हॉल आहेत. एक त्या हॉलमध्ये पहिला फॉर्म फिलअप करतायत, नंतर तिथून यांचे दोन दोन माणसं एकमेकांना आय कॉन्टॅक्ट घेऊन जातात आणि इथं बसवतायत. फॉर्म भरल्यानंतर यांना कळतं की हा किती श्रीमंत आहे, किती गरीब आहे, त्या हिशोबाने त्यांना पॉलिसी विकतायत. आता प्रश्नचिन्ह हा आहे की तुम्ही आम्हाला सकाळी जो फर्स्ट कॉल केलेला ना मॅम, त्या कॉलमध्ये सांगितलं असतं की आम्ही तुम्हाला पॉलिसी विकतोय, आम्ही तुम्हाला इन्शुरन्स विकतोय, तर कदाचित इथे एवढी गर्दी झाली नसती. इथे एवढी गर्दी जी होती ना, आणि हो खरं जे मिडल क्लास आहे सगळे फॅमिली, सगळे पालक हे गरीब आहेत. त्या गरीब पालकांचा तुम्ही मिसगाईड केला, त्यांना मिसयूज केला आणि त्यांना ह्या ठिकाणी बोलवलं. त्यांचा प्रत्येक स्टाफ, ती लेडीज स्टाफ आहे, गर्ल्स आहेत, जे पण आहेत, त्या सगळे स्टाफ त्यांचे एकदम डेंजर झोनमध्ये दिसतात. स्टार्टिंगला माझ्यावरती आणि त्या दुसऱ्या क्लायंटवरती, म्हणजे दुसऱ्या पालकांवरती अंगावरती येत होते ते. तुम्ही हे साधं नाही दिसत, मी एवढा का भडकलोय, त्यांचा स्टार्टिंगचा ऍटिट्यूड खूप घाणेरडा होता. म्हणजे तुम्ही पालकांना बोलवलं होतं ते मारू शकले असते. म्हणून मला हे सांगायचंय.
आपण ना पॅरेंट्स करू तर याला जबाबदार ना पालक अं, म्हणण्यापेक्षा पण शाळेत सुद्धा.
पालकांशी आपण आता एक पालकांशी जी आहे ती प्रतिक्रिया घेणार आहोत.
आपको क्या बोला था? मतलब या अभी फोन किया था, आपको फोन आया था, क्या बोले वो?
फोन आया था हमको, बोले कि आप ये, ए, क्या कुछ तो मतलब हाँ ड्राइंग कॉम्पिटिशन के लिए मतलब आने, मतलब जॉब पर से सीधा डायरेक्ट इधर आ रहा हूँ.
ड्राइंग कॉम्पिटिशन. हाँ
मतलब ठीक है, पेरेंट्स को भी आने का है, मदर्स को भी आने का है.
हाँ,
मतलब ठीक है
अभी आप काम गेम छोड़ के यहाँ पे आए हो
जी.
और आपकी बच्ची भा- भाग्यश्री स्कूल में क्या?
स्कूल जी, भाग से
तो स्कूल से बघा म्हणजे एक वाक्य, कितने साल की है ये?
ये छः साल के, हाँ सीनियर सीनियर.
आप कितने बजे यहाँ पे आए हो?
मैं अभी जस्ट अभी आ रहा हूँ.
जस्ट अभी आए. म्हणजे त्यांना अजून
पन्नास लाख, एक लाख अशी जी आहे बाजूच्या हॉलमध्ये नेऊन त्यांचा त्यांच्याकडून फॉर्म भरून घेणार आहेत आणि ते पन्नास त्यांच्या नंतर कुवतीनुसार त्यांना जी आहे ती पॉलिसी जी आहे विकण्यात आलेली आहे. आपण एक म्हणू शकतो की एक गिफ्ट सारखं पण दिलेलं आहे.
किती?
तीन गिफ्ट.
तीन गिफ्ट, एक मेडल, एक गवर्नमेंट सर्टिफिकेट और एक गिफ्ट, सरप्राइज गिफ्ट देंगे बोल के बुलाया हमको. फिर इधर आने के बाद रिलायंस कंपनी का ये इंश्योरेंस बोल के भेजे.
आपको क्या बोला? आपने फॉर्म भी भरा क्या?
फॉर्म भर के लिया हमसे, भर के आने तक तो चालू ही था सब.
आपको कितना रुपीज का बोल रहे थे पॉलिसी लेने के लिए?
नहीं, अब वो कुछ नहीं बोले.
सिर्फ फॉर्म फिलअप किए?
मी आलो तर फॉर्म त्यांचं एक मचमच चालू होती, फॉर्म भरत होते.
तब तक सब चालू.
फॉर्म भरलो, आम्हाला मचमच मा- माहिती पडलं, मग आम्ही थांबलो.
हे विषय काय माहित? मला एक सांगा, तुम्हाला जेव्हा कॉल आला त्यावेळी तुम्हाला असं सांगण्यात आलं होतं की तुम्हाला पॉलिसी पण घ्यायची आहे?
ते विषय आम्हाला काय माहित नाही तेवढं. नाही नाही, ते काहीच नाही सांगितलं.
नहीं, काहीच नहीं.
फक्त चित्रकला स्पर्धेमध्ये
चित्रकला स्पर्धेत
चित्रकला स्पर्धा में बीमार बच्चा है.
तुम्ही इथे आला तेव्हा तुम्हाला सांगितलं गेलं की कुठले फॉर्म वगैरे भरायचे तुम्हाला?
तीन.
इथे आल्यावर
नाही, ते काहीच नाही, ते काहीच नाही सांगितलं आम्हाला.
कुछ नहीं, कौन सा फॉर्म भरना है, कौन सा ये बोले, एंट्री फॉर्म है, एंट्री फॉर्म है बोल के भर के.
इथे आपण बघू शकतो की पोलीस प्रशासन इथे दाखल झालेलं आहे आणि पालकांशी जे आहे तिथे संवाद साधला. पालकांनी जे आहे त्यांनी इथे आवाज उठवला आणि इथे उपस्थित लोकांचं असं देखील म्हणणं आहे की जे इथला स्टाफ होता, खरं तर जो हा स्टाफ होता तोही इथला नाहीये, तो घाटकोपरचा स्टाफ आहे आणि त्या स्टाफच्या लोकांनी जे आहे त्यांच्याशी आ- अर्वाच्य भाषा किंवा आरेरावीची भाषा जी आहे, आरेरावाचा जो अ, प्रकारे बोलणं जे आहे ते त्यांच्याशी केलं आणि पालकांना नीट उत्तरं दिली नाही. खरं तर हा खरंच धक्कादायक प्रकार आहे, कारण शाळेतर्फे असं होत आहे, शाळेने पण सांगायला पाहिजे होतं की असं काही आहे. शाळेकडनंही त्यांना काही सूचित केलं गेलं नाही की तुम्हाला या सर्टिफिकेट वितरण सोहळ्याच्या इत- अ, आडमध्ये की आपण म्हणू शकतो की पॉलिसी देणार आहेत, असं शाळेने देखील काही सांगितलं नव्हतं. इथे आल्या आल्या बक्षीस वितरण सोहळा तर राहिला बाजूलाच, पण इथे पॉलिसी विकण्याचं जे आहे ते काम सुरू झालं. बाजूच्या हॉलमध्ये त्यांना घेऊन जायचे, त्यांच्याकडून फॉर्म करून फिल करून घ्यायचे आणि त्यांच्या मिळकतीनुसार जे आहे त्यांचा त्यांना पॉलिसी विकण्याचे आहे तो प्रकार सुरू झाला. शाळेने खरं तर हे सूचित करायला पाहिजे होतं आधी की हे असं सगळं आहे, हे सगळं तुम्हाला पॉलिसी पण विकली जाणार आहे किंवा पॉलिसी करून तुमचं काढलं जाणार आहे. शाळेने काहीही सांगितलं नाही. सोबतच पॅरेंट्स, पालकांना जे आहे ते इथे आल्यावर सुद्धा त्यांना कल्पना दिली गेली नाही प्रथमतः की तुम्ही आल्यावरती तुम्ही आल्यावरती इकडे तुमच्याकडून हा असा एक फॉर्म भरला जाणार आहे किंवा फॉर्म भरून घेतला जाणार आहे, त्यांना सुद्धा देखील काही कल्पना दिली नाही.
सांगून बोलत होते.
अ, च- चित्रकलेमध्ये तिचा नंबर आलाय सेकंड, तर तुम्ही येऊन गव्हर्नमेंट सर्टिफिकेट घेऊन जा. तर इथे आल्यावर कळतं की हे लोक इन्शुरन्सचा फॉर्म काढतायत, त्याचे पन्नास हजार भरा बोलतात, त्यानंतर तुम्हाला गिफ्ट देणार असं बोलले.
किती भरा, किती भरा बोलले?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये भरा. फॉर्म वगैरे भरून घेतला तुम्ही?
हां हां, नाही नाही, मी अ, आले तेव्हा हे एवढं झालेलं, पण बाकी पॅरेंट्सला बोलले ते.
अर्थातच पोलीस प्रशासन आता कर्मचाऱ्यांना घेऊन जात आहे. तुम्ही ही जी चित्रकला स्पर्धा होती ते कुठे झालेली ही स्पर्धा ज्याचं बक्षीस आज तुम्हाला मिळालं होतं?
भाग्य भाग्यश्री स्कूलला.
किती तारखेला झालेली आहे?
काल झालेली आहे.
हो, सातवीला आहे.
कितवीला आहे तुमचा मुलगा मुलगी? सातवीला. कोणत्या शाळेत आहे?
हो, भाग्यश्रीमध्ये.
तुम्हाला शाळेतून सगळ्यात पहिले काय सांगितलं?
शाळेतून काहीच नाही सांगितलं आम्हाला.
फक्त यांनी फोन केला.
यांचा फोन आलेला.
स्पर्धा कुठे झाली?
स्पर्धा शाळेतच झाली. त्या त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल पण माहीत नाही आम्हाला.
तुम्ही विचारलं का शाळेला की शाळेच्या माध्यमातून येतं त्यांच्या माध्यमातून?
फक्त यांचा कॉल.
फक्त स्पर्धा ठेवली आपल्याला एवढं माहिती होतं मुलांना.
हा, आणि हा यांचा कॉल आला.
मग तुम्हाला डायरेक्ट फोन आला?
हे बोलता की सकाळी अकरा साडे दहा अकरा बरोबर चालू होतं.
काय म्हणाले? कधी आला कॉल? काल की आज?
आजच हा अकरापर्यंत या, अकरापर्यंत या, सिंगल येऊ नका, दोन्ही या.
आज फोन आला. काय म्हणाले ते?
आणि जेव्हा आतमध्ये आलो तिथं फॉर्म भरून घेतलं आणि मग तिकडनं आतमध्ये आलो, मोबाईल बंद करायला लावलं.
मोबाईल बंद करायला लावला?
मोबाईल बंद करायला लावलं. मोबाईल अलाउड नाही, बंद करा डायरेक्ट.
काय सांग काय सांगून मोबाईल बंद करायला?
काय माहिती आता ते बोला की मोबाईल बंद करा आणि इकडे या. मग इकडे बसलो, मग त्याने असे असे ती स्कीम बद्दल सांगितली, ती मला मान्य नव्हती.
हा,
ते डायरेक्ट स्कीम ते रिलायन्सची ते मुलं पॉलिसी वगैरे
काय सांगितली स्कीम तुम्हाला? किती रुपयांची सांगितली यांनी?
ती गंज दहा लाख, पाच लाख, पंधरा लाख आणि असं.
अच्छा, म्हणजे
आणि तुम्ही आत्ता पन्नास हजार रुपये भरा, जस्ट लगेच ते ऑनलाईन भरा, तुमचा पासबुक द्या, तुमचा फोटो द्या, ते चेक द्या, असं तुम्ही द्या आम्हाला, आम्ही तुमचं पुढं प्रोसेस चालू करतो.
हा.
तर माझं म्हणणं होतं की झिरो बॅलन्समध्ये हे करा, पॉलिसी खोला, मी तुम्हाला महिन्याला हजार रुपये देतो पॉलिसी चालू करा. ती मला पॉलिसी आवडली समजा मुलांच्या शिक्षणासाठी किंवा असं काही.
इथे तुमच्या त्या शाळेतले शिक्षक कोणी होते का आलेले?
कोणी आम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती नाही शाळेचं.
म्हणजे
फक्त ह्याच लोकांनी इकडनंच फोन करून फक्त.
शाळेत स्पर्धा झाली फक्त, पण इथे आज कुठलाही शिक्षक उपस्थित नव्हता.
नाही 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 इथं काहीच माहिती नाही त्यांना, शाळेला काहीच माहिती नाही. आम्ही शाळेला पण कंप्लेंट करणार आहोत की तुम्ही आमचा नंबर कसं काय दिला त्यांना.
ते ह्या पालकांचे नंबर जे आहे ते ह्यांना दिले आणि परस्पर जे आहे हा सगळा व्यवहार झाला आणि त्यांना इथे बोलवण्यात आलं आणि इथे आज त्यांची फसवणूक जी आहे ती करण्यात आली. खरं तर हा खरंच एक धक्कादायक प्रकार आहे. पोलीस प्रशासनाने तात्काळ इथे उपस्थिती दाखवून ते त्यांना पुढच्या कारवाईसाठी आणि पुढच्या गोष्टींसाठी खाली घेऊन गेलेले आहेत. तरी ह्या बाबतीत ह्या ज्या प्रकरणामध्ये पुढे काय होणार आहे याच्यामध्ये आता आपण हे जे अपडेट्स असतील ते बदलापूर न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला नक्की पोहोचवू. व्हिडिओ जर्नलिस्ट निधी उमरानी यासोबत मी तनया कुलकर्णी, बदलापूर न्यूज, बदलापूर.